प्रसाद हिपाळे, व्यासपीठावर आजी होती. अच्छा, चालू आहे का? बऱ्याच जणांच्या मुदती संपल्या. व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय चंद्रकांत महाराज स्वामी, सूत्रसंचालन करणारे आमचे शिवकांत स्वामी, उपस्थित असलेले सर्वच भजनी मंडळी, महिला भजनी मंडळी, संप्रदायावर प्रेम करणारे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांना सुरुवातीलाच विनंती करेल की शिवभक्त परायण महेश महाराज गिरके यांनी लावलेल्या या रोपट्याच्या 7व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी तर शुभेच्छा देणारच आहे, परंतु आपण सर्वच महेश प्रवाहासोबत तर सर्वच जण जातात, पण संप्रदायाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत असताना अशाही विपरीत परिस्थितीमध्ये, अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये न डगमगता महेश महाराज गिरके सारखा एक तरुण जी काही तळमळ करतो आहे, धडपड करतो आहे, त्या तळमळीला आणि धडपडीला दाद देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खरं तर व्यासपीठावरचे आम्ही सर्वजण आवर्जून या ठिकाणी आलो. कालच मी आता उल्लेख केल्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातला वीरशैव धर्मातला एक मोठा मठ आहे, प्रचंड मोठा वारसा असलेला कोळे मठ. त्या कोळे मठाचे आदरणीय गुरुवर्य निर्वाण रुद्र पशुपती शिवाचार्य महाराज कोळेकर हे काल कोल्हापूरमध्ये शिवायके त्या ठिकाणी अंत्यविधीला शिवा संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला खरं तर जाणं आवश्यक होतं, परंतु 7 वर्षात यावं यावं म्हटलं तरी येणं होत नव्हतं. आणि कधी नाही ते 7व्या वर्धापन दिनाला मी महेश महाराजांना होकार दिला. होकार देताना गुरुवर्य सिद्धदयाळ शिवाचार्य महाराजांच्या साक्षीने होकार दिला. त्यामुळं कितीही जावं असं वाटत असलं तरी मला इथं येणं आवश्यक वाटलं, म्हणून औरंगाबादहून तिकडे जाण्याच्या ऐवजी औरंगाबादहून मुद्दाम होऊन या ठिकाणी गिरके महाराजांच्या या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आलो. इथे मोठं भाषण करणार, संप्रदाय आपला वीरशैव संप्रदाय असो, किंवा वारकरी संप्रदाय असो, तुलनात्मक दृष्टीनं वारकरी
संप्रदायाला राजाश्रय, वारकरी संप्रदायाला आजही फार प्रतिकूल परिस्थिती नाही, परंतु वीरशैव संप्रदायाला मात्र राजाश्रय नाही आणि परिस्थिती अनुकूल पण नाही. आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांनी जो वसा घेतला आणि हा संप्रदाय कीर्तन परंपरा, भजन परंपरा, अखंड शिवनाम सप्ताह परंपरा या माध्यमातून महाराष्ट्राच्या बाहेर नेण्याचं काम केलं. आता त्यांच्या हयातीच्या नंतर त्यांच्या विचाराला, त्यांच्या तत्वाला, त्यांच्या मार्गदर्शनाला अनुसरून आपल्याला हा संप्रदाय पुढे न्यायचा आहे. नेत असताना आदरणीय गुरुवर्य सिद्धदयाळ शिवाचार्य महाराजांसारखे शिवाचार्य तर आहेतच, परंतु समाजाचा घटक म्हणून आपली ही जबाबदारी आहे हे लक्षात घेऊन खारीचा वाटा का होईना महेश महाराज गिरके त्या ठिकाणी तळमळीनं धडपडीनं काम करत आहेत, ते अत्यंत कौतुकास्पद. सातवा वर्धापन दिवस आहे. मी उल्लेख केला, संप्रदायाची अवस्था आज जीर्ण होताना आम्ही पाहतो. मोठ्या प्रमाणावर संप्रदाय मराठवाड्यामध्ये काम करतो आहे. वीरशैव संप्रदायामध्ये फार मोठं जाळं महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या बाहेर नाही. जिथं मराठवाड्यात उगम पाहून विस्तृत झालेला हा संप्रदाय, ही परंपरा जर आपल्याला भविष्यात जपायची असेल, भावी पिढ्यांच्या हातात द्यायची असेल, तर कुठंतरी रचनात्मक काम करण्याची आवश्यकता आणि ते रचनात्मक काम करण्याचा एक मुख्य भाग अशा शाळा, सांप्रदायिक शाळा चालवणे आहे असं मी मानतो. खरं तर माझ्या मते अशा सांप्रदायिक शाळा ह्या मठांमध्ये असल्या पाहिजे. दुर्दैवाने आपल्याला ते दिसत नाही. मठ परंपरेतून गुरुवाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढ्या प्रभावीपणे हे काम होऊ शकतं तेवढं बाहेरून होणं अवघड आहे. पण तरी महेश महाराज गिरकेंचा प्रयत्न हा वाखाणण्याजोगा आहे आणि हा संप्रदाय पुढे आपल्याला जगवायचा असेल तर आता इथं भजनी मंडळी बसलेली आहे, महिला भजनी मंडळी आहे, तरुण पिढी दिसत नाही. तरुण पिढीला संप्रदायाकडे, मंदिराकडे, सप्ताहाकडे, धर्माकडे वाटचाल करणं म्हणजे मागासलेपणाचं वाटतं. ही चिंतेची बाब, ही काय फार घोषणा बाब नाही, परंतु वास्तव मात्र नक्की आहे की आज आमच्याकडे नवीन पिढी, तरुण पिढी, भावी पिढी संप्रदायाकडे आणि आमच्या धार्मिक चळवळीकडे कमी वळते आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये वीरशैव संप्रदाय आणि ही भजन परंपरा, कीर्तन परंपरा, अखंड शिवनाम सप्ताहाची परंपरा ही जगवायची असेल, टिकवायची असेल, वाढवायची असेल तर कुठंतरी रचनात्मक काम करण्याची आवश्यकता आहे. आणि हे रचनात्मक काम अशा प्रकारच्या संगीत आध्यात्मिक शाळेच्या माध्यमातून होऊ शकतं. ही शाळा मला माहिती नाही, आता माझी काही महेश महाराजांची चर्चा झाली नाही, पण माझ्याही मनामध्ये अनेकदा असा प्रश्न येतो की सामाजिक काम करताना संप्रदाय उभा टाकला पाहिजे, संप्रदाय चालला पाहिजे असं म्हणताना आमच्या आता भगवंतराव पाटील चांबरगेकर यांचं वय 94 वर्ष, 96. त्यांनी धुरा खांद्यावर घेतली किंवा मन्मथप्पा असतील किंवा इथं समोर बसलेले आमचे भजन मंडळीची मंडळी आहे, ती सगळे 60च्या पुढे आहेत. आणखी 10-20 वर्षानंतर संप्रदायाचं का, यावर कधीतरी कोणाला तरी विचार करावा लागणार आहे. आणि तो विचार जर आपल्याला जगवायचा असेल तर येणारी पिढी, 10 वर्षाच्या दरम्यानची जी मुलं आणि मुली आहेत त्यांना संप्रदायाकडे वळवणं आवश्यक आहे. मुस्लिम धर्म वाढला का? आपण बघितलं असेल, पहाटे 5 वाजता वयाच्या 5 वर्षाचं पोरग सुद्धा डोक्यावर टोपी घालून मस्जिदीमध्ये जातो आणि तिथे त्याला धार्मिक संस्कार दिला जातो, त्या ठिकाणी धार्मिक त्याला मार्गदर्शन दिलं जातं. तसं तुमच्या आमच्यामध्ये होताना दिसत नाही. आणि हा संप्रदाय जगवायचा असेल तर किमान एक का होईना मराठवाड्यामध्ये मला असं वाटतं ही एक आहे आणि शिवभक्तपरायण मोहनराव कावळे गुरुजीची एक शाळा, ते असं हॉस्टेल म्हणून चालवतात. पण महेश महाराज, माझी आपल्याला विनंती आहे, आता आम्ही व्यासपीठावरचे सर्वजण तुमच्या सोबत आहोत, पण या धावत्या युगामध्ये इच्छा असली तरी बालाजी पाटलाला वेळ मिळू शकत नाही, आमच्या उत्तमरावला मिळू शकत नाही, सुभाषरावला मिळू शकत नाही, मनोहर धोंडेला मिळू शकत नाही. पण तुम्ही वाहून घेऊन त्या कामामध्ये काम करता तर कुठेतरी दूरदृष्टीनं आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह रचनात्मक काम उभा करता येईल का यावर आपण विचार करा. माझी अपेक्षा अशी आहे, हीच गोष्ट मी मोहन कावळेने सांगितली पण त्यांना ते जमलं नाही आजपर्यंत. ते चांगलं काम करतायत, पण माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही संगीत या ठिकाणी शिक्षण देता, शिक्षक या ठिकाणी आहेत, शिक्षण दिल्याच्या नंतर संगीतातली पदवी मिळाली पाहिजे त्याला.
जेणेकरून बाहेर गेल्याच्या नंतर त्याला एक आधार मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये कैलासवासी लतादिदी मंगेशकर संगीत विद्यापीठ आहे, नवी मुंबईला त्याची नोंदणी आपल्याला करता येते. जर तुमची संस्था नोंदणीकृत असेल, ही माझी दुसरी एक विनंती आहे, मन्मथ स्वामी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था असं नाव करता करून ठेवू नका. आपण पूर्ण वाक्यात बोललो पाहिजे. नोंदणीकृत झालेली संस्था आहे काही असेल तर नाव दुरुस्त करा. श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी बहुउद्देशीय शिक्षण संस्था असं नाव करा. कारण आम्ही जर एकेरी बोलू लागलो तर दुसरे आपल्याला काही फार चांगलं बोलणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, संस्था धर्मादाय आयुक्ताकडे नोंदणीकृत असेल तर एक ठराव पारित करून संस्थेच्या नावात बदल करा, दुरुस्ती करा. श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी बहुउद्देशीय शिक्षण संस्था चाकूर असं आपण नाव दुरुस्त करा. या संस्थेची नोंदणी जर 3 वर्षाच्या अगोदर असेल, 3 वर्षाचं तुमच्याकडे ऑडिट असेल तर तुम्हाला सगळे कागदपत्र जोडून नवी मुंबई या ठिकाणच्या कैलासवासी लतादिदी मंगेशकर संगीत विद्यापीठ या विद्यापीठामध्ये आपल्याला संगीत शाळेची नोंदणी करता येईल. तिथून काही अनुदान मिळत नाही, पण तुम्हाला डिग्री मिळते. त्यांच्या वेगवेगळ्या पदव्या, त्या पदव्या तुम्हाला घेता येतात. तबला वादक असेल, मृदंग वादक असेल, गायक असेल किंवा हार्मोनियम वादक असेल, तर कुठलंही तुम्हाला त्या त्या ठिकाणच्या त्यांच्या कोर्स मार्फत तुम्हाला पदवी देता येईल. आणि हा आर्थिक भार तुम्ही आज दानशूर लोकांच्या मदतीने चालवता, हा चांगली गोष्ट आहे. पण हे कायमस्वरूपी चालवायचं असेल, याला चिरकाळ टिकवायचं असेल तर माझी आपल्याला सूचना, रामभाऊ बसा, माझी आपल्याला सूचना दुसरी अशी आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून ओबीसीचे वसतिगृह दिले जातात. आता महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ओबीसी विभागाकडून 100 वसतिगृह देण्याचा प्रस्ताव आहे. त्यामध्ये आपल्या संस्थेमार्फत आपण ओबीसी विद्यार्थ्यांचा जर वसतिगृहाचा प्रस्ताव जर केला तर एका विद्यार्थ्याला 1,500 डायरेक्ट अनुदान आहे. बाकीचं अनुदान वेगळं आहे, इमारत भाडं वगैरे. तुम्हाला संस्था चालवताना दानशूर लोकांच्या मदतीने ही संस्था चालवावी लागते. ती फार काळ चालवणं सोपं नाही. कोणी असेल ते, तुम्ही काय आणखी कोणी काय दान करणारे आपल्या समाजात आहेत, चांगली बाब आहे. परंतु कायमस्वरूपी जर चालवायचं असेल तर आपल्याला कुठेतरी त्याला आधार द्यावा लागेल. म्हणून माझी आपल्याला आजच्या 7व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सूचना असेल, विनंती असेल की आपण संस्था नोंदणीकृत ऑडिट अपडेट करून घ्या.
संगीत विद्यापीठाला त्याची नोंद करा. तुम्हाला तशा प्रकारची शाळा मान्य करून घेता येईल. मदत लागली तर आम्हाला सांगा. चाकूरमध्ये मदत करायला बालाजी पाटील, सुभाषराव, आमचे उत्तमराव या ठिकाणी आहेत किंवा आता आमचे रामभाऊ पण आले तिकडे खंदारे. ही मंडळी तुम्हाला मदत करेल सांगितला किंवा वरती पण ही मंडळी तुम्हाला मदत करू शकेल. जर गरज पडली मनोहर धोंडेची तर मी आपल्याला पूर्ण सहकार्य करायला या ठिकाणी तयार आहे. आपण नोंदणीकृत संस्था, संगीत विद्यापीठाला नोंदणी आणि एक वसतिगृह, जर 100 विद्यार्थ्यांचं वसतिगृह, केंद्र सरकारच्या वसतिगृहाला काही अडचण नाही, महाराष्ट्रामध्ये लोक लक्ष देत नाही आणि मग केंद्र सरकारच्या ओबीसी विभागाचं जर वसतिगृह आपण 100 विद्यार्थ्यांचं आणलं तर लिंगायत वाणी किंवा वाणी, जंगम, लिंगायत तेली, लिंगायत माळी, आपल्या संप्रदायातल्या जवळपास सगळ्या जातात त्या ओबीसी मध्ये सीमा संघटनेने आणलेल्या आहेत, ते लाभार्थी होऊ शकतात. किंबहुना आपल्याला वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी जर घ्यायचे असतील तर वारकरी संप्रदायातले सुद्धा अनेक जाती त्या ओबीसी मध्ये येतात आणि ते विद्यार्थी लाभार्थी होऊ शकतात. जर तुम्ही माध्यमिक वसतिगृह जर घेतलं तर 5वी ते 12वी या वयोगटात तुम्हाला हे शालेय शिक्षण देत असताना संगीताचं शिक्षण, संप्रदायाचं शिक्षण देणं शक्य आहे. 5वी ते 12वी हेच वय आहे शिकण्याचं. आणि ह्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात ठेवून केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या अनुदानावर ते वसतिगृह चालावं आणि नोंदणीकृत संगीत विद्यापीठाची मान्यता घेऊन इथं शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्याला, लाभार्थ्याला तुम्हाला अधिकृत डिग्री देता येईल अशी जर सांगड घालता आली, मला असं वाटतंय या नावाची संस्था तुम्ही मी नसताना सुद्धा भविष्यात काम करू शकेल. तशा प्रकारचं रचनात्मक भूमिका आपण घ्यावी अशी मी आपल्याला सूचना करतो. 7 वर्ष चालवणं सोपी गोष्ट नाही. आमच्या समाजामध्ये आरंभ सूर भरपूर आहे, सुरुवात करणं सोपं आहे, पण सातत्याने चालवणं सोपं नाही. जसं आमच्या बालाजी पाटलांनी सामूहिक विवाह मेळावा सुरुवात केला, सुरुवात करणारे भरपूर असतात पण चालवणं सोपं नसतं. आणि मग अशी काही मोजकी लोक असतात की जी सुरुवात करतात ते कायम चालवतात. आणि आपण म्हणून चालवणं सोपं नाही, बोलणं सोपं आहे, करणं सोपं नाही. आणि एखादी संकल्पना मांडणं सोपं आहे, सुरुवात करणं सोपं आहे, पण चालवणं सोपं नाही. संप्रदायामध्ये आमचे सांप्रदायिक मंडळी, भजनी मंडळी गावागावात आम्ही पाहतो, त्यांना गुरुवार सोमवारचा नेम भजनाचा करणं, शिवरात्रीचा भजनाचा नेम करणं अवघड झालंय.
सतरंजी त्यालाच टाकावं लागते, पेटी मास्तर, पखवाज वाजवणारा, पेटी वाजवणारा, दोघे त्याच्यावर अवघड, सगळं त्यालाच करावं लागतं. ही अवस्था, ही दुरावस्था आहे समाजातली. आणि या समाजातल्या दुरावस्थेला तुम्हाला जर मूर्त स्वरूप द्यायचं असेल, चांगल्या दिशेने घेऊन जायचं असेल, तर त्याला रचनात्मक आकार देण्याची आवश्यकता आहे. आपण या शाळेच्या माध्यमातून संप्रदायाचं मोठं काम हातामध्ये घेतलेलं आहे. ते मोठं काम कायमस्वरूपी चालावं, चिरकाळ टिकावं, यासाठी शिवा संघटना आणि मनोहर धोंडेची ज्या ठिकाणी तुम्हाला गरज भासेल, आपण अर्ध्या रात्री आवाज द्या, तुमच्या साथीला शिवा संघटना आणि मनोहर धोंडे खंबीरपणे उभा राहील असं अभिवाचन देतो आणि पुन्हा एकदा सातव्या वर्धापन दिनाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.